येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांना उशीर का? निवडणूक आयुक्तांनी सांगितले हे कारण.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
भारतीय निवडणूक आयोगानं विधानसभा निवडणुकांची घोषणा करण्यासाठी पत्रकार परिषद घेणार असल्याचं जाहीर केल्यानंतर महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका आज जाहीर होतील अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र आज महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांची कोणतीही घोषणा निवडणूक आयोगाने केली नाही. केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त राजीव कुमार यांनी फक्त जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्यांच्या निवडणुकांबाबत माहिती दिली. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा कार्यकाळ 26 नोव्हेंबरला संपत आहे. निवडणूक का जाहीर केली जात नाही असं राजीव कुमार यांना विचारण्यात आलं. यावर त्यांनी असा प्रश्न विचारणं सोपं आहे, मात्र महाराष्ट्रात पाऊस झाला होता, त्यामुळे बीएलओची कामं झालेली नाहीत. आगामी काळात गणेशोत्सव, पितृपक्ष, नवरात्री, दिवाळी आदी मोठे सण आहेत.
Maharashtra में बारिश भी थी, बीएलओस का वर्क करना बाकी है और बहुत सारे फेस्टिवल्स भी हैं जिसको हमें शेड्यूल करने में देखना है. That is like Ganesh festival, Pitrupaksha, Navratri, Diwali, all that put together.
या सर्व गोष्टींचा विचार करून महाराष्ट्राच्या निवडणुकांची घोषणा करण्यात आली नसून आगामी काळात Maharashtra आणि झारखंड राज्यातील विधानसभा निवडणूक सोबत जाहीर होण्याची शक्यता आहे. जम्मू काश्मीरमध्ये पहिल्या टप्प्यातील मतदान 18 सप्टेंबर रोजी, दुसऱ्या टप्प्यातील मतदान 25 सप्टेंबर रोजी आणि तिसऱ्या टप्प्यातील मतदान 1 ऑक्टोबर रोजी होणार. Solapur चे माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींच्या जात प्रमाणपत्रावर बुधवारी 21 ऑगस्ट रोजी होणार सुनावणी. 109 वर्षांपूर्वी जन्ममृत्यू नोंदवहीवरील प्रयोगशाळेचा अहवाल प्राप्त.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
देवेंद्र फडणवीसांचा मुका आम्ही घेऊ, तर तुम्ही शरद पवारांचा मुका घ्यायचं बंद करा. प्रसाद लाड यांचा जरांगे पाटलांना टोला. वंचित बहुजन आघाडीला नवीन चिन्ह मिळालं. गॅस सिलिंडर या चिन्हाने मैदानात उतरणार. जो निधी पाहिजे तो मी देईन, मला तेवढी अक्कल आहे. अजितदादांनी मंत्रालयातील अधिकाऱ्यांना दिली तंबी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
मविआचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा. उद्धव ठाकरेंचा महाविकास आघाडीच्या बैठकीत आग्रह, मात्र शरद पवार, नाना पटोलेंची सावध भूमिका.
राहुल गांधी यांच्याकडे ब्रिटिश नागरिकत्व आणि ब्रिटिश पासपोर्ट असल्यामुळे त्यांचे भारतीय नागरिकत्व रद्द करा, सुब्रमण्यम स्वामी यांची हायकोर्टात याचिका. अजित पवार गुलाबी सरडा झालेत. सरडा रंग बदलतो पण गुलाबी रंग हा Maharashtra ला धार्जिण नाही, संजय राऊतांचा अजितदादांना टोला. मुंबईत महाविकास आघाडीच्या संयुक्त मेळाव्यात शरद पवार म्हणाले, संविधानावरचे संकट टळलेले नाही, त्यामुळे राज्यात परिवर्तन करायचे आहे. IAS, IPS होण्याच्या मोहातून बाहेर पडा, इतर क्षेत्रातही आकर्षक संधी आहेत, तेथे प्रयत्न करा, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा तरुणांना सल्ला.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
आमचा उद्देश हिंदूंनी संघटित राहावं, परिणामांना सामोरं जाण्यास तयार. प्रेषित महम्मद पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी महंत रामगिरी महाराजांची पहिली प्रतिक्रिया. लोकशाहीला अजूनही धोका कायम, लढाई एकजुटीने लढू, मविआच्या मेळाव्यात शरद पवारांचा एल्गार. बहिणीचं नातं 1500 रुपयात विकत घेता येत नाही, लाडकी बहीण योजनेवरून सुप्रिया सुळेंचा महायुतीला टोला. ग्रामपंचायत निधीसंदर्भात उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात सरपंच संघटनेचा आक्रमक पवित्रा, राज्यभरातील ग्रामपंचायतींना कुलूपबंद आंदोलन. नागपूरमधील मकरधोकडा तलावात तलावाच्या सांडव्यावर उभं राहून स्टंटबाजी करणं तरुणाला भोवलं, तोल जाऊन पडल्याने गेला वाहून, व्हिडिओ व्हायरल.
आषाढी महाबचत सेल, VR Pawar sarees, दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798. मोबाईल 9552744799.
अरविंद केजरीवाल यांना अंतरिम जामीन देण्यास नकार, सीबीआयला उत्तर देण्याचेही आदेश. कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणात आंदोलनकर्त्या डॉक्टरांचा पोलिसांवर विश्वास नसल्याने प्रकरण सीबीआयकडे सोपवण्याची मागणी.
लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीसाठी 199 कोटींचा खर्च, मतांसाठी Maharashtra विकायला पण कमी करणार नाहीत, वडेट्टीवारांनी GR tweet करत आकडेवारी मांडली. हरियाणातील निवडणुका एकाच टप्प्यात होणार असून 1 ऑक्टोबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडेल आणि 4 ऑक्टोबर रोजी जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन्ही राज्यातील मतमोजणी होणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.